बातमी नाशिकमधून आहे. नाशिकमधला एक धक्कादायक प्रकार उघड झालाय. शिक्षिकेनं हत्येची सुपारी दिली आहे. एका युवकाकडून शिक्षिकेचं ब्लॅकमेलिंग सुरू होतं. या शिक्षिकेचे युवकासोबत अनैतिक संबंध होते आणि या शिक्षिकेसह आता 5 संशयित या प्रकरणामध्ये ताब्यात घेण्यात आले.
गगन प्रवीण कोकाटे, वय 26 वर्ष, याचा मेरी कंपाऊंड बिल्डिंग नंबर 3च्या जवळ रोडवर खून करण्यात आला होता. याचे त्यांच्या शेजारी राहणाऱ्या एका स्त्रीशी काही संबंध होते. त्या संबंधातून त्यांची ओळख वाढली होती आणि त्या ओळखीतून त्यांचं आपसात जास्त जवळीक आली होती. त्यानंतर तो त्रास द्यायला लागला असं तिच्या मनात तिला भासायला लागलं. त्यावरून तिने काही लोक हायर करून, म्हणजे त्यांना 2 लाखाची सुपारी देऊन टोटल त्याचा काल रात्री खून करण्यात आलेला आहे असं तपासात निष्पन्न झालेलं आहे.